हॅलो नमस्कार. आज मी अतिशय सिंपल पद्धतीची रेसिपी घेऊन आली आहे. झटपट होणारे आणि पटकन असे मिक्स डाळीचे आप्पे आहे, परंतु याची तुम्हाला पूर्वतयारी करावं लागेल आणि हे अतिशय कुरकुरीत आणि छान स्पंजीसुद्धा होतात आणि लागतातसुद्धा तितकेच सुंदर खायला. याआधी मी तुम्हाला रव्याचे सुद्धा आप्पे करून दाखवले आहे, ते सुद्धा अतिशय सुंदर होतात, ते इन्स्टंट आहे. आता कोणताही वेळ न करता आता आपण रेसिपीला सुरुवात करू. याच्यासाठी मी 2 वाटी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ तुम्ही कोणतेही घ्या आणि अर्धी वाटीच्या कमी चण्याची डाळ घ्यायची, अर्धी वाटीच्या कमी आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आणि मुगाचा उडदाचा सोला घ्यायचा. सर्व डाळी आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजू द्यायचा आहे आणि नंतर आपल्याला त्याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता याच्यासाठी अद्रक, लसूण आणि मिरची याचं वाटण करायचं आणि डाळ आपल्याला पिसून घ्यायची आहे. यालासुद्धा 7 ते 8 तास भिजू द्यायचं आणि नंतर आपण त्याला उपयोग करायचं. ही प्रोसेस मी फार फास्ट घेतली आणि त्यामध्ये आपल्याला मिश्रणामध्ये मीठ टाकायचं आहे, कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची याची पेस्ट टाकायची आणि सगळं मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. थोडा बेकिंग सोडा टाकायचा, त्यावर 1 चमच तेल टाकायचं. आप्पे पात्र आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, त्यावर तेल टाकायचं आहे आणि चमच्यानी आपल्याला एक एक चम्मच घेऊन आपल्याला आप्पे पात्रामध्ये टाकायचं आहे. आणि सगळं टाकून झाल्यानंतर मग काय करायचं, आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटं होऊ द्यायचं आणि मंद आचेवरच आपल्याला हे आप्पे होऊ द्यायचे आहे. आणि वरून परत आपल्याला तेल सोडायचं आहे आणि वरची बाजू थोडीशी ड्राय झाली आपण काढून बघायचं. बघा इतके सुंदर आणि छान आपले आप्पेसुद्धा निघत आहे. पटपट आप्पे निघतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि खालूनसुद्धा आपल्याला चांगलं होऊ द्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी सगळे आप्पे असेच करून घेणार आहे. आणि हे आप्पे तुम्ही breakfast ला करू शकता किंवा tiffin च्या मुलांच्या tiffin लासुद्धा करून देऊ शकता. अतिशय सुंदर आणि छान टेस्टीसुद्धा झालेले आहे. त्यामध्ये तुम्ही अजून बाकीच्या कोणत्या भाज्या जरी टाकून तुम्ही हे आप्पेसुद्धा करू शकता. बघा मी तुम्हाला एक फोडून दाखवत आहे. बघा आतून कसे नरम आणि बाहेरून असे कुरकुरीत असे छान सॉफ्ट असे आपले आप्पे झालेले आहे. दे तुझ्यासाठी आप्पे.
वाव, बढिया वाटत आहे. बढिया झालं.
अजून खा. मुलाला तर आप्पे खूपच आवडलेले आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे आप्पे नक्की करून बघा. बघा किती सुंदर असे टम फुगलेले आप्पेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर तुम्ही शेअर करू शकता आणि माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच तुम्ही व्हिडिओ बघत असेल तर एक सबस्क्राईब करा, लाईक करा, मस्त खा, आनंदी राहा. असे छान छान व्हिडिओ जर बघायचे असेल तर अनिता गृहिणी किचनला सबस्क्राईब करा.